2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षातर्फे भारतीय जनता पक्षाच्या जनविरोधी धोरणांच्या विरोधात प्रचार केला जाणार असून भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आम आदमी पक्ष सर्वतोपरी प्रयत्न करेल. आम आदमी पक्ष हा इंडिया फ्रंटमधील एक महत्त्वाचा घटक पक्ष असून इंडिया फ्रंटच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार पक्षाकडून या निवडणुकीमध्ये केला जाणार आहे, अशी माहिती आम आदमी पक्षाचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष अजित फाटके पाटील यांनी दिली. आम आदमी पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री ArvindKejriwal यांच्या अटकेनंतर लोकसभा निवडणुकीसाठी आम आदमी पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी पुण्यामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र राज्य प्रवक्ते मुकुंद किर्दत, महाराष्ट्र राज्य संघटन मंत्री संदीप देसाई उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना फाटके पाटील पुढे म्हणाले की, एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही जर तिसऱ्यांदा सत्तेमध्ये आलो तर भ्रष्टाचार करणाऱ्यांना माफ करणार नाही आणि दुसरीकडे सर्व पक्षातील भ्रष्टाचाऱ्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी पळापळ करीत आहेत. भ्रष्टाचाराचे आरोप असलेले नेते आतापर्यंत भाजपवासी झाले आहेत. असे असताना आम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देणार ही माननीय पंतप्रधानांची भूमिका हास्यास्पद आहे. देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी भाजपच्या जनविरोधी धोरणापासून देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी आणि जनविरोधी धोरणे घेणाऱ्या भाजपला हद्दपार करण्यासाठी आम आदमी पक्ष इंडिया आघाडीमध्ये ताकदीने लढण्याचे काम करीत आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही मोदी सरकारला हद्दपार करू, असा विश्वास फाटके पाटील यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेचे नियोजन पुणे शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे आणि धनंजय बेनकर, मीडिया सहसंयोजक ॲडव्होकेट अमोल काळे, निरंजन आढागळे आणि किरण कदरे यांनी केले होते.
याबद्दल.
नमस्कार, मी अजित फाटके पाटील, AamAdmiParty महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्हाला हे सांगायचं आहे की AamAdmiParty महाराष्ट्र येणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024 मध्ये संपूर्णपणे इंडिया आघाडीबरोबर आहोत आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जागेवरती भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहयोगी मित्रपक्ष यांचे उमेदवार पराभूत करण्यासाठी म्हणून महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारामध्ये भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्याच्या एकमेव उद्देशाने लोकशाहीवर घाला घालण्याचे जे प्रकार सुरू आहेत, माननीय अरविंदजी केजरीवाल यांना ज्या असंवैधानिक मार्गाने अटक करण्यात आले आहे, आम आदमी पक्षाला संपवण्यासाठीचं जे षडयंत्र सुरू आहे त्याला मात देण्यासाठी म्हणून AamAdmiParty महाराष्ट्रातर्फे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांच्या मित्रपक्षांचे सर्व उमेदवार पराभूत करणं ही AamAdmiParty महाराष्ट्राची प्राथमिकता आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील प्रत्येक जागेवर इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सक्रियपणे सहभाग घेणार आणि आम आदमी पार्टीचा सुद्धा अजेंडा आम आदमी पार्टीची भूमिका घेऊन आणि भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्यासाठी, हे लोकशाहीला घातक सरकार घालवण्यासाठी म्हणून AamAdmiParty महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथून येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये काम करतील हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आहोत.
तुम्ही कुठले उमेदवार देणार आहात की आम आदमी पक्षाचा पूर्णपणे महाविकास आघाडी?
AamAdmiParty इंडिया अलायन्समध्ये आहे. राष्ट्रीय लेवलवरती ज्या जागा भेटल्या आहेत त्या भेटल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये AamAdmiParty कुठल्याही जागेवर आपला उमेदवार देत नसून इंडिया आघाडीचे उमेदवार हेच आमचे उमेदवार असतील आणि त्यांचाच प्रचार AamAdmiParty करेल.
तुम्ही भाजपला पराभूत केलं.
आमची ताकद महाराष्ट्रामध्ये नक्कीच आहे. आमचे कार्यकर्ते अगदी गावोगावी आहेत. अगदी तुम्ही नंदुरबार, चंद्रपूर, गडचिरोली या दुर्गम भागापासून तर शहरी भागामध्ये पण आहेत. परंतु आजची जी वेळ आहे ही ताकद वेगवेगळ्या ठिकाणी विभागून करण्याची नसून सर्वांनी एकजुटीने भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्याची ही वेळ आहे आणि म्हणून ही भूमिका या तत्कालिक स्वरूपामध्ये घेत आहोत आणि त्यामध्ये आम आदमी पार्टीचा फक्त तोच उद्देश आहे. आणि आमची ताकद जी आहे नक्कीच आहे, जनमताची आमच्याबरोबर ताकद आहे, सर्वसामान्य लोकांची भूमिका आमच्याबरोबर आहे आणि कार्यकर्त्यांची एक ताकद आहे. आम आदमी पार्टीमध्ये जरी तुम्हाला नेते मोठ्या प्रमाणात दिसत नसतील परंतु सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता, जनमत आमच्याबरोबर आहे, कारण AamAdmiParty सर्वसामान्य माणसांची पार्टी आहे.
देशातले.